सर्वांना जय भीम आणि जय संविधान. भावांनो, कुराण कहती है मुस्लिम बनो, बाइबल कहती है सच्चा ख्रिश्चन बनो और हमारे बाबा साहब कहते हैं बुद्ध बनो. हे कधी म्हटलं बाबासाहेबांना? मी असं म्हणत नाही, हा भाऊ म्हणतो. ऐका एक वेळेस.
कुरान कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, हमारे बाबा साहेब जी कहते हैं बुद्ध बनो, लेकिन केवल भगवत गीता ही है जो कहती है सबसे पहले इंसान बनो. तो बोलो जय श्री राम.
तर बघितलं भावांनो, यार या भावाचं काय लॉजिक आहे मला काय समजेना. ह्या भावाला आपण कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला पण भाऊसोबत काय कॉन्टॅक्ट झाला नाही. तर भावाला सांगू इच्छितो की भावा, हे सर्व जाती परंपरा जी आहे ती हिंदू धर्मामध्ये आहे. बुद्ध धर्मामध्ये तर असं जाती परंपरा नाहीच आहे. आणि राहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रश्न, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भरपूर पुस्तकं वाचले, पण त्याच्यामध्ये असं कुठेच उल्लेख केला नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब असे म्हणतात की बुद्ध बना म्हणून. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा बुद्ध धर्माची दीक्षा घेतली, तर ते जे बुद्ध घे बुद्ध धर्माची जी दीक्षा घेणारे जे लोक होते, जे आम आमचे पूर्वज होते, ते आपल्या सहमतीने तिथे गेले होते. ठीक आहे. तर बाबासाहेबांनी कोणाला म्हटलं नाही की नाही तुम्ही पण माझ्यासोबत बुद्ध व्हा म्हणून. ठीक आहे, कधीच नाही म्हटले. ठीक आहे. आणि तुझा अभ्यास मला असं कमी पडला असं वाटतोय मला की बाळा तू अभ्यास करत जा पहिली गोष्ट म्हणजे. ठीक आहे, असं कुठलेही संवाद घालायचा नाही. उगाच कसं आहे की दोन समाजामध्ये वादविवाद होतो. आणि बनवा व्हिडिओ बनवा, नाही नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचे नाही, ते सर्वांचे आहेत, पण तुम्ही त्यांचे चांगले विचार सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले संघर्ष सांगा. ठीक आहे, त्यांचे जे जीवनशैलीमध्ये ज्यांनी जो संघर्ष केला जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर सुरुवातीपासून जाती वर्णव्यवस्थाच्या विरोधामध्ये होते. तुम्ही का बरं सांगत नाही महिलांच्या अधिकारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? ठीक आहे, रिझर्वेशन बँकची स्थापना कधी केली ते सांगत नाही तुम्ही. हे सांग हे सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये भरपूर संघर्ष होता ते ना सांगणार, पण ह्या जे उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला, कुठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी सांगितलं तुम्हाला की बुद्ध बना म्हणून? उगाच काही पण येऊन भलतंच बोलायचं हे चुकीचं आहे. ठीक आहे. आणि राहिला हिंदू धर्माचा प्रश्न, तर भावा हिंदू धर्म जरी म्हणत असला की महान बरो, ठीक आहे, हिंदू धर्मामध्ये तेहतीस करोड देवी देवता आहेत आणि तुमचे देवी देवता मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, जिकडे व्हिडिओ बनवायला आलो ना, हे बघा कचऱ्याच्या पेटीच्या बाजूला पडलेले आहेत. ठीक आहे, हीच तुमची हिंदू धर्माची परंपरा आहे का? तर राहिला बाबा कसं आहे, अभ्यास कर, उगीच चुकीचा संवाद घालू नको आणि तो व्हिडिओ चुकीचा बनवला.